आज या ठिकाणी मला शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्याने हा उपक्रम या ठिकाणी ठेवला. माझ्या आयुष्यातही मला हे मान्य नाही, कारण आमचे कम्युनिस्ट विचार असल्यामुळं आता वाढदिवस म्हणला की आयुष्याचा आज एक ठक दिवस आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. माझ्या या कार्यक्रमासाठी आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातील काही वडीलधारी मंडळी, काही कार्यकर्ते आणि या महाराष्ट्र राज्याचे युवक अध्यक्ष महबूबभाई शेख, तसेच माझे मित्र राजेंद्र जगताप, दुसरे मित्र माजी आमदार तुपे साहेब आणि राजकारणात पडल्यापासून मी पंडित साहेबांना एक गुरु मानलेला आहे, कारण राजकारणाचा माझ्या फॅमिलीचा महबूबभाई काय संबंध नव्हता, परंतु मी लहानपणापासून पाचवीपासून कम्युनिस्ट पक्षामध्ये बाळासाहेब नागवडे आमदारांच्या आणि माझे गुरुजी अंबादास सिद्धू शेटे हे मला शिक्षक होते आणि त्यांनी मला कम्युनिस्ट विचाराचा एक चांगली दिशा दिली. आणि म्हणून मी एक फार छोट्या गावचा, मला राजकारणाचा गंध नाही, पण मोर्चे काढणे चळवळीत वाढल्यामुळं मला पहिली संधी साताऱ्याचे नानासाहेब पाटील हे आपल्या बीड जिल्ह्यामध्ये 67ला उभे होते आणि त्यावेळेस मला बोलण्याची संधी मिळाली. आणि संधी मिळाल्यानंतर नानासाहेब पाटलांनी मला एक 8 दिवस सोडलं नाही. मी त्यांच्याबरोबरच बैलगाडीत, त्यावेळेस जीप वगैरे असे काय नव्हतं, आणि ते मला मार्गदर्शन करायचे. जागतिक नाणेनिधीचं कर्ज या सरकारने किती उचललं असा याच्यावर मी अभ्यास केला आणि मी 78 साली आम्हाला तिकिटाची गरज नाही, आमची जात अपक्षाची होती, मी अपक्षाचा महबूबभाई पॅनल टाकला. माझे 6 पंचायत समिती आणि 2 जिल्हा परिषद मेंबर आम्ही निवडून आलो. फाईट मी साहेबराव दादाशी होती, दादाच्या विरोधात कसं उभा राहायचं का नाही, पण मी जिद्दीने उभा राहिलो आणि या जिल्ह्यामध्ये मी जिल्हा परिषदचं काम 78 ते 23 पर्यंत खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. आणि म्हणून महबूबभाई माझ्या आयुष्यात मी 5 पैसे कमवलेला माणूस नाही, परंतु पैसे कमीले असते तर मी नीट राहिलो नसतो. आणि म्हणून मी माणसं कमवण्याचं काम या जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. आणि म्हणून गेली पिंपळा गट आमचा, या गटाने आमच्या घरावर फार प्रेम केलेलं आहे, तसं तालुक्यानेही प्रेम केलंय. आमच्या नुसतं संघर्षात जीवन नाही गेले. जिल्हा परिषदही सुद्धा आमच्या कधी सोप्या झाल्या नाही. दोघा तिघांनी एकत्र यायचं आणि आमचं सीट पाडायचं, पण आमच्या मतदारसंघाच्या 72 मतदारांनी कधीच सीट पडून दिलं नाही. ही माझ्या वागण्याची, बोलण्याची, लोकांच्या सुखा दुःखात एखाद्यावर प्रसंग वाईट आला तर दोन हात करण्याची मी माझी पोच होती. आणि त्या प्रयत्नामुळं आज मी 72 साली पवार साहेबाला कड्याला आणलं. आम्ही 50 पोरं जमलो, म्हणजे आपल्याला पवार साहेब आणायचे. त्यावेळेस ते हिंग होते, पहिली टर्म होती. मग आम्ही दादासाहेब रुपवत्याकडे गेलो. दादासाहेब रुपवत्याचं माझं चांगलं होतं, मी नगरला शिकायला असल्यामुळं. त्यांनी तारीख दिली, किती लोक जमतात. त्यावेळेस सायकल शिवाय मोटरसायकल नव्हती, एसट्या नव्हत्या, बैलगाड्याने आम्ही फार मोठी सभा मौलाने बाबाच्या दरबारामध्ये घेतली. आणि तिथून पुढं आम्ही एक संघटना तयार केली. दत्तोबा मोरे असतील, कांता खिलारे असतील, आम्ही एक शेतकरी संघटनेची संघटना केली आणि त्या संघटनेने या तालुक्यामध्ये फार मोर्चे काढणं, अटक होणं, जामीनवर सुटणं हा प्रकार आमच्या पाठीला पडला होता. आणि म्हणून आम्ही या तिघातून वाद गलते प्रकाश देण्यासाठी, चंदन चंदन झुजतो लोकांना सुगंध देण्यासाठी, अशा आमच्या गुरुजीने आमच्यावर असे विचार आमच्या डोक्यामध्ये बसवले होते. आणि म्हणून या काळात पुढे धोंडे साहेबाला दोन वेळेस आमदार केलं. मला कोट घातला पण खिसे मोकळे दिले. मी म्हणलं नाही त्यांना, माझे खिसे भरून द्या. पण आमच्या दोस्तीत कधीच बदल झाला नाही. त्यांना मी पाडलं, त्यांनी मला पाडलं. कधी कुठे गाठ पडू द्या, आम्ही प्रेमाने चहा पिणार. सुरेशराव जरी असले, सुरेशरावाला उपाध्यक्ष केलं, आता भाजपवाल्यांनी कांडी केली, तरी आम्ही दुश्मनी ही कधी ठेवलीच नाही. आणि कितीही कुठल्या समाजाचा असो, आम्ही कधी त्याचा रागरागही केलेला नाही. आणि म्हणून ही जी आमची गेली 45 वर्ष राजकीय या माझ्या बोलण्यामुळं कोणावर संकट आलं धावून जाणं, एखादा ऍक्सिडेंट झाला तर पेशंट नगरला घेऊन जाणं, हे खरंच चांगलं काम माझ्या हातून घडलं. आणि मला या तालुक्यामध्ये अजून एक शब्द सुद्धा कोणी वाकडं बोललेलं नाही. बाकीच्याला काय झालं मला त्यांच्याशी देणं घेणं नाही. आणि मी पुढे मी फक्त कलेक्टरला दिलेले, सीओला, एसपीला, तहसीलदारला माझा कोणाला राग यायला नाही. मी नानासाहेब पाटील सचिव सगळ्या महाराष्ट्रात कडक होते. मी गेलो का त्याला दोन चार दिल्याशिवाय मला हातच नव्हता. त्याची बोली होती विलचं सिगरेट पाहिल्याशिवाय उठायचे. अशा जीवनामध्ये अनेक हिळीमिळीत हे जीवन माझं गेलेलं आहे. नाही तर माझं गाव त्यावेळेस होतं 500 मताचं शेवटचं. त्या गावचा मेंबर झालो, लोकांनी मला या तालुक्यातल्या जनतेने आमदारही केलं. आणि आता पवार साहेब ज्याला तिकीट देतील आपल्याला सगळ्याला त्याचं काम करावं लागेल. कारण तुम्ही इच्छुक आहेत, मी इच्छुक आहेत, वकील साहेब इच्छुक आहेत. मुलगी वयात जर आली 25 पोरं बघायला येते, ज्यावेळेस सुपारी फुटत तर ते खटका जुळून जातो. अशी राजकारणात ही पद्धत आहे. आता काही माणसांचं म्हणणं असं आहे, वयस्कर माणसाचं काही खरं नाही. आता आमचे नेते 83-84चे आहेत. एकदा प्रसंग असा आला, 25 ग्रॅज्युएट पोरं मुलगी बघायला गेली. मुलगी पोराला पटली, बोली झाली, पण त्या मुलीच्या बापाने सांगितलं, हे ते म्हातारं लग्नाला आणू नका. आता वराड गेलं, गावाच्या मध्ये नदी होती, पल्याड गाव आलेल्या गावातून स्वागत करायचे आणि तिकडं नवरदेव असेल तर इकडल्यांचं स्वागत करायचं. आणि स्वागत झालं ते म्हणले सोयरीक जमणार नाही. ते म्हणले बाबा कशामुळं? ते म्हणले हे नदी दुधाने भरून दिली पाहिजे तर तुमचं आमचं लग्न होईल. मग एक जण त्या म्हातारं गाडी टाकून नेलं होतं, त्याच्यावर सटरंजी टाकली होती. ते म्हणले बाबा लग्न होत नाही, सोयरीक मोडली. ते म्हणजे झालं का? ते म्हणजे दुधाने नदी भरून दिली पाहिजे. म्हाताऱ्याने सांगितलं, जा तुझं पाणी काढून घे, आमचा दुधाचा महापौर पूर भरून येतोय. म्हातारी बी लागते असं नाही कसं. तेव्हा वेळ फार झालेला आहे. आता लंके साहेब आले की ते आम्ही जेवणारच आहे, कवर लोकांना टाकायचं. एकच महाराष्ट्रामध्ये असे नेते होते, टायमिंग टू टायमिंग. पवार साहेब कधी टाइम चुकले नाही, यशवंतराव चव्हाण साहेब सुद्धा कधी कार्यक्रमाचा टाइम चुकलेले नाही, साहेब देसाई सुद्धा टायमिंग घ्यायचे. पण आमची युतीचं सरकार आलं, मुंढे साहेब 5 तास केक आहे, 5 बोकडं खाल्ले कोणीच नाही, कार्यक्रम आमच्या. तर प्रत्येक ठिकाणी टायमाचं महत्व, भारतीय वेळेला टायमाचं फार महत्व आहे. आता लग्नावाले भडवे कमी टायमिंग लग्न लागणार, हा विचार समाजाने घेतला पाहिजे. आणि राजकारणामध्ये संत परंपरा असेल, शिवाजी महाराजांचा वारसा असेल, हे चालवण्याची जबाबदारी तुमच्या आमच्यावर आहे. परंतु सध्या महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था राहिलीच नाही असं माझं मत आहे. तेव्हा आपण सर्वांनी माझ्या प्रेमाखातर सकाळी 11:30 वाजता आपण आलेलो आहोत, आतापर्यंत तुम्ही बसलेले आहात. आता कार्यक्रम संपला की सगळ्यांनी जेवण करून गेलं पाहिजे अशी तुम्हाला आमच्या कार्यकर्त्याच्या वतीने, संयोजकाच्या वतीने जेवण करून जावं असं मला वाटतं. कारण जे खरीचे होते ते उधळून गेले, तरीवाले.
आता तसं परिचय काही इथे ठेवलेलं नाही. जेवण साधं आहे, चांगलं आहे आणि त्याचा स्वाद तुम्ही सर्वांनी घ्यावा. आणि येत्या विधानसभेच्या आपल्या तालुक्यातल्या माणसाने, कर्जतला नाता आहे, जामखेडला नाता आहे, नगरला नाता आहे, इकडे तिकडे हो देण्याचं काम पवार साहेबांच्या पक्षाच्या तुतारीचं काम करावा एवढी तुमच्याकडून या ठिकाणी अपेक्षा करतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.